दरीबडची जिल्हा परिषद गण मोठ्या ताकदीने लढवणार आनंदराव पाटील. मतदारांच्या रेट्यामुळे सर्वांचा एकतर्फी पाठिंबा मिळणार. दरीबडची जिल्हा परिषद गटातील दरीबडची गण मोठ्या ताकदीने लढवणार. येथील खंबीर नेते श्री आनंदराव पाटील यांचा मोठा निर्णय. दरीबडची गाव हे विस्ताराने मोठे असून वाड्या वस्त्या मिळून 10 ते 15 हजार इतके मतदान आहे. मुळातच राजकीय वारसा लाभलेल्या दरीबडची गावचे सुपुत्र असणाऱ्या प्रभावी नेते श्री आनंदराव पाटील हे मैदानात उतरवण्याचे ठरवले आहे. दरीबडची गणाला खुल्या प्रवर्गासाठी जागा असल्याने अनेक उमेदवार मैदानात उतरण्याची जोरदार तयारी करत आहेत. आनंदराव पाटील यांच्याकडे सलग 15 वर्ष सोसायटीची एकहाती सत्ता आहे. मात्र ते अद्याप कोणत्या पक्षातून लढवणार हे स्पष्ट केलेले नाही. आमदारकीला भाजपला पाठिंबा दिला असला तरी देखील भाजपसोबत त्यांची मनधरणी होणे कठीण असते. त्यामुळे हे नक्की कोणत्या पक्षातून उभे राहणार की अपक्ष लढवणार हे अद्याप स्पष्ट दिसत नाही.